सुदर्शन घुलेने वाल्मिक कराडला वाचवण्याचा नवीन प्लॅन केलाय आणि या नवीन प्लॅनमध्ये आणखीन एका नवीन कराडची एंट्री झाली. अगोदर सुदर्शन घुले हा मुख्य आरोपी आपला सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी कोणताही हात नाही असं दाखवत होता. पण जेव्हा पोलिसांनी त्याला मस्साजोग गावातील अवधा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या कर्मचाऱ्यांना धमकवताना व्हिडिओ दाखवला, तेव्हा सुदर्शन घुलेने आपला गुन्हा कबूल केला. परंतु जयराम चाटे आणि महेश केदार या दोन आरोपींनी संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये सुग्रीव कराड या व्यक्तीचं नाव घेतलं. सुदर्शन घुलेने पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार मस्साजोग गावामध्ये अवधा कंपनीचा पवनचक्की प्रकल्प चालू आहे. याच कंपनीला खंडणी मागण्यासाठी आपल्याला वाल्मिक कराडनी पाठवलं होतं, असं सुदर्शन घुलेने पोलिसांना सांगितलं. कराडच्या सांगण्यावरूनच घुले त्या कंपनीमध्ये खंडणी मागण्यासाठी गेला होता, परंतु कंपनीतील कर्मचाऱ्यांनी घुलेला योग्य तो प्रतिसाद दिला नाही. वाल्मिक कराड खंडणीसाठी अवधा कंपनीला वारंवार कॉल करूनही कंपनी योग्य तो प्रतिसाद देत नव्हती. म्हणून वाल्मिक कराडच्या सांगण्यानुसार सुदर्शन घुलेने 6 डिसेंबर 2024 रोजी मस्साजोग गावामध्ये असलेल्या अवधा कंपनीमध्ये जाऊन राडा करायचं ठरवलं. पण त्या ठिकाणी वेगळाच प्रकार घडला. मस्साजोग गावातील ग्रामस्थ आणि सरपंच संतोष देशमुख यांनी सुदर्शन घुले आणि त्याच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली होती. सुदर्शन घुलेबरोबर त्या दिवशी प्रतीक घुले देखील त्या गावामध्ये आला होता आणि त्या दिवशी प्रतीक घुलेचा वाढदिवस होता. मस्साजोग गावामध्ये सुदर्शन घुले, प्रतीक घुले यांना गावकऱ्याकडून मारहाण करण्यात आली. त्या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. त्यामुळे गावामध्ये आपली मोठी बदनामी झाली, वाल्मिक कराडचं नाव खराब झालं. हाच मनात राग धरून सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले यांनी सरपंच संतोष देशमुख यांना मारायचं ठरवलं. संतोष देशमुखांना कसं मारलं याचा देखील उल्लेख सुदर्शन घुलेने केला. जेव्हा ही टोळी संतोष देशमुख यांना मारहाण करत होती, त्यावेळेस त्या घटनेचे 15 व्हिडिओ आणि 8 फोटो काढण्यात आले. आता त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये काय म्हणलंय ते पाहू. आरोपी महेश केदारने स्वतःच्या मोबाईलमध्ये संतोष देशमुख यांना मारताना तब्बल 15 व्हिडिओ काढले आणि 8 फोटो काढले होते. ते सर्व फोटो आणि व्हिडिओ दोष आरोपपत्रामध्ये जोडण्यात आले. 3 वाजून 46 मिनिटांनी संतोष देशमुखांना मारहाण करायला सुरुवात केली आणि त्याचा पहिला व्हिडिओ 3 वाजून 46 मिनिटांनी काढण्यात आला, तर शेवटचा व्हिडिओ 5 वाजून 53 मिनिटाचा आहे. त्या शेवटच्या व्हिडिओमध्ये संतोष देशमुखांचा विव्हळताना लहान आवाज येत आहे. तब्बल 2 तास 7 मिनिटं हे आरोपी देशमुखांना मारहाण करत होते. त्या काढलेल्या 15 व्हिडिओचा कोर्टामध्ये सविस्तर उल्लेख करण्यात आलाय. नेमकं त्या 15 व्हिडिओमध्ये काय लिहिलंय, एक एक करून पाहू. व्हिडिओ क्रमांक 1, 9 डिसेंबरला 3 वाजून 46 मिनिटांनी संतोष देशमुख यांना मारहाणीला सुरुवात केली आणि त्याचा पहिला व्हिडिओ महेश केदारने आपल्या मोबाईलमध्ये शूट केला होता. तो व्हिडिओ 10 मिनिटाचा होता. कोर्टामध्ये पहिल्या व्हिडिओचं वर्णन करताना लिहिलंय, देशमुखांना मारहाण करण्यासाठी पांढऱ्या रंगाचा पाईप वापरण्यात आला आणि वायरसारख्या हत्याराचा वापर करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. व्हिडिओ क्रमांक 2 मध्ये उल्लेख केलाय. हा व्हिडिओ जवळजवळ 1 मिनिट 53 सेकंदाचा आहे. त्यामध्ये सर्व आरोपी संतोष देशमुखांना शिवीगाळ करतायत, पांढऱ्या कलरच्या पाईपानी मारहाण करून तसेच वायरने देखील मारहाण करत होते आणि त्याच व्हिडिओमध्ये ते संतोष देशमुखांची पॅन्ट काढत होते. व्हिडिओ क्रमांक 3 हा 40 सेकंदाचा व्हिडिओ. त्यामध्ये उल्लेख केलाय देशमुखांना बुटाच्या हाताने मारहाण करत होते, तर दुसरा आरोपी हातामध्ये वायरसारखे हत्यार घेऊन पाठीमागं लावलेल्या मुठीने मारहाण करत होता. व्हिडिओ क्रमांक 4 कोर्टामध्ये त्याचा उल्लेख केलाय. 3 वाजून 51 मिनिटं आणि 43 सेकंदांनी हा व्हिडिओ काढण्यात आला. 2 मिनिटं 4 सेकंदाचा व्हिडिओ, साईज 300 MB. शिवीगाळ करून लवचिक पाईपाने मारहाण करताना त्याचा व्हिडिओ शूट करत होते. व्हिडिओची शूटिंग करणारा स्वतः महेश केदार होता आणि त्यामध्ये सुदर्शन घुले याची गाडी देखील दिसत आहे. व्हिडिओ क्रमांक 5 3 वाजून 52 मिनिटं आणि 26 सेकंद. या 7 सेकंदाच्या व्हिडिओमध्ये मारहाण करताना कॉलरला पकडून उठून बसवताना दिसतंय. व्हिडिओ क्रमांक 6 3 वाजून 53 मिनिटं आणि 59 सेकंद. या व्हिडिओमध्ये कोर्टामध्ये उल्लेख केला गेलाय संतोष देशमुख यांच्या तोंडावरती तसेच शरीराच्या इतर भागावरती मारहाण केल्याचं दिसत आहे. व्हिडिओ क्रमांक 7 3 वाजून 54 मिनिटं आणि 22 सेकंद. या व्हिडिओमध्ये उल्लेख केलाय तपकिरी रंगाच्या पाईपाने मारहाण करताना इतर आरोपी हसताना दिसत आहे. व्हिडिओ क्रमांक 8 3 वाजून 54 मिनिटं आणि 32 सेकंदांनी. व्हिडिओमध्ये सर्व आरोपी संतोष देशमुख यांना बळजबरीने काहीतरी विचारत आहे. व्हिडिओ क्रमांक 9 3 वाजून 55 मिनिटं सुदर्शन घुले हा सगळ्यांचा बाप आहे असं म्हणायला लावून संतोष देशमुख यांच्या तोंडावरती लघवी करताना दिसत आहे. व्हिडिओ क्रमांक 10 हा फक्त 9 सेकंदाचा व्हिडिओ. देशमुखांच्या अंगावरील सर्व कपडे काढून पाईपानी मारहाण करताना सर्व आरोपी हत्येचा आनंद घेताना दिसत आहे. व्हिडिओ क्रमांक 11 संतोष देशमुख यांना अंडरवेअरवरती बसून त्यांची व्हिडिओ शूटिंग करत असताना दिसत आहे. व्हिडिओ क्रमांक 12 त्यामध्ये आरोपी संतोष देशमुखांचे केस ओढून त्यांना बळजबरीने बोलण्याचा प्रयत्न केला जातोय. व्हिडिओ क्रमांक 13 व्हिडिओमध्ये संतोष देशमुख यांना त्या रंगाच्या स्कॉर्पिओ जवळ उलटं झोपवण्यात आलं. तसेच आरोपी संतोष देशमुख यांना रक्ताचे डाग असलेला पॅन्ट घालताना दिसतोय. व्हिडिओ क्रमांक 14 मध्ये संतोष देशमुख यांना कपडे घालताना दिसत आहेत, तसेच त्यांचे रक्ताने भरलेले बनेल फेकून देताना दिसतंय. व्हिडिओ क्रमांक 14 मध्ये उल्लेख केलाय संतोष देशमुख हे शेवटच्या क्षणाला एकदम बारीक आवाजामध्ये विव्हळताना दिसत आहे. खरं पाहिलं तर वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि याबद्दल पोलिसांकडे पुरावे देखील मिळालेत.
पण सुदर्शन घुलेने आपण अपमानाचा बदला घेण्यासाठी संतोष देशमुख यांना मारलं असं सांगितलंय. पण फक्त घुलेच्या बोलण्याने काही फरक पडत नाही, कारण की वाल्मिक कराडबद्दल एवढे पुरावे मिळालेत की तो या घटनेमधून निर्दोष सुटणारच नाही. पण या घटनेमधील आणखीन दोन आरोपी महेश केदार आणि जयराम चाटे यांनी आणखीन एक कराडचं नाव घेतलंय. 6 डिसेंबरला मस्साजोग गावातील अवधा कंपनीसमोर जी मारहाण झाली होती ती मारहाण करायला सुग्रीव कराडनी सांगितलं असं जयराम चाटे आणि महेश केदार यांनी सांगितलं. सुग्रीव कराडनी संतोष देशमुखांना सांगितलं होतं, यांना चांगला चोप द्या आणि त्यांना तिथून पळून लावा. त्यानंतर संतोष देशमुख यांनी आणि गावकऱ्यांनी सुदर्शन घुले, प्रतीक घुले यांना चांगलीच मारहाण केली होती. सुदर्शन घुलेच्या सरपंच संतोष देशमुख यांनी कानशिलात लावली होती. त्या घटनेचा व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती व्हायरल झाला होता. मस्साजोग गावामध्ये झालेल्या मारहाणीमुळे आपला खूप मोठा अपमान झाला, वाल्मिक कराडचं नाव खराब झालं आणि याचा बदला घेण्यासाठी त्यांनी सरपंच संतोष देशमुखला मारले असा जबाब जयराम चाटे आणि महेश केदार या दोघांनीही दिला. याशिवाय सुग्रीव कराडचा आपल्याला बदला घ्यायचा आहे असंही त्यांनी सांगितलं. पण या प्रकरणामध्ये ज्या सुग्रीव कराडचं नाव घेतलं तो आहे तरी कोण? सुग्रीव कराड हा केजचा रहिवासी, त्याचा पॉलिटिकल कनेक्शन असल्याचंही सांगितलं जातंय. सुग्रीव कराडची आई माजी जिल्हा परिषद सदस्य होती, तसेच सुग्रीव कराडची पत्नी नगरसेविका देखील राहिली आहे. या सुग्रीव कराडने काही दिवस धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि खासदार बजरंग सोनवणे यांच्याबरोबर काम केल्याचीही माहिती समोर आली. पण सध्या सुग्रीव कराड हा खासदार बजरंग सोनवणे यांचा कट्टर विरोधक असल्याचं सांगितलं जात आहे. केजमध्ये घडलेल्या नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये सुग्रीव कराडने बजरंग सोनवणे यांच्या मुलीचा पराभव केला होता आणि आपल्या पत्नीला नगरसेविका बनवलं होतं. त्या सुग्रीव कराडवरती एक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. संतोष देशमुख हत्ये प्रकरणातील आरोपींना सुग्रीव कराडने पकडून देण्यामध्ये पोलिसांना मदत केली होती. जेव्हा पोलीस प्रशासन सुदर्शन घुले आणि इतर आरोपींचा शोध घेत होते, जर डॉक्टर वायबसेला ताब्यात घेतलं तर फरार असलेल्या आरोपींची माहिती मिळेल असं सुग्रीव कराडने पोलिसांना सांगितलं होतं. डॉक्टर वायबसेला ताब्यात घेतल्यानंतरच सुदर्शन घुले आणि त्यांना ताब्यात घेण्यात आलं होतं. देशमुखाच्या हत्येप्रकरणातील आरोपींना पकडून देण्यासाठी सुग्रीव कराडची महत्त्वाची भूमिका असल्याचं सांगितलं जात आहे. पण जयराम चाटे आणि महेश केदार यांनी सांगितल्याप्रमाणे सुग्रीव कराडच्या सांगण्यावरूनच सरपंच संतोष देशमुख आणि मस्साजोग गावातील लोकांनी सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले यांच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली होती, म्हणजेच वाल्मिक कराडला मारहाण केली होती. खरं तर या आरोपींनी जे काही जबाब सांगितलेत त्यामध्ये एकच दिसून येतंय, हे सर्वजण वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न करतायत. कारण की नवीन व्यक्तीचं या प्रकरणामध्ये नाव जोडून मुख्य आरोपीला पूर्णपणे वाचवण्याचा प्लॅनिंग तयार केलाय. पण खरं तर वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच हे सर्व घडलेलं आहे आणि वाल्मिक कराडच या सर्व हत्येचा मास्टरमाइंड आहे. जर वाल्मिक कराड सरपंच संतोष देशमुख हत्ये प्रकरणातून निर्दोष सुटला तर महाराष्ट्रातील लोक आणि मनोज जरांगे पाटील शांत बसणार नाहीत, कारण की सर्वांनाच माहिती आहे या हत्येचा मास्टरमाइंड कोण आहे.